सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. प्रत्येक जण काही ना काही सेवा करत आहे. कोणाचे दुर्गा सप्तशती पारायण चालू आहे तर कोणाचं सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करत आहे. प्रत्येक स्त्री तिच्या यथाशक्ती सेवा करते आणि आपण संसारिक माणूस आहोत आणि अर्थात आपल्याला काहीतरी हवं आहे आयुष्यात आणि त्यातून मार्ग मिळावा, कुठल्या तरी दुःखात आहोत आपण आणि त्या संकटातून मार्ग मिळावा म्हणून आपण देवाची उपासना करायची असते. आणि अर्थात कुळदेवीची उपासना का करता, तर ती आपली आई आहे जी आपल्या कुळाचं रक्षण करते, कुळाचा उद्धार करते, कुळाला संरक्षण दे देते. चटकन पावणारे देव कोणी असेल तर ते आपले कुळदेव आहे. म्हणून त्यांची सेवा करणं हे म्हणजे आपल्यासाठी अनिवार्य असतं. आता आपल्याला खूप काही मिळावं असं वाटत असतं, पण त्याच्यापेक्षा पण पलीकडे ना मी ही सेवा करते आहे ती देवापर्यंत जाते का, प्रत्येक वेळा असा आपल्याला प्रश्न पडत असतो. की आता बघा, जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो, स्वामी चरित्रा, कुठली पण महाराजांची सेवा करत असतो, कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन देव आपल्याला बघत असतो आणि आपल्याला ते संकेत मिळत असतात. महाराजांची सेवा चालू आहे, नामजप चालू आहे, तेवढ्यात एक गाडी आली, गाडीच्या पाठीमागे महाराजांचा फोटो आहे, खाली लिहिलं आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. किती भारी वाटतं हे ऐकलं. तसंच आहे की या नवरात्रीच्या कालावधीमध्ये मी एवढी सेवा करते, माझी एवढी दगदग होती आहे, एवढी धावपळ होती आहे. दुर्गा सप्तशती पारायण करत असताना बऱ्याच वेळा दोन दोन पारायण करतात दिव दिवसाला दीड दीड दोन दोन तास एका जागी बसून आपण पारायण करतो. माझी सेवा देवीपर्यंत जाते का, हा प्रत्येकीला प्रश्न पडतो. खरंच मला म्हणजे देवाने मला संकेत द्यावा असं प्रत्येकीला वाटत असतं. भले तिच्या किती मोठ्या मोठ्या इच्छा असल्या तरी सुद्धा तिला वाटत असतं की देवाने मला संकेत द्यावा, आई भगवती मला काहीतरी संकेत दे का, तू माझं ऐकते का, मी ज्या काही सेवा करते आहे ते तुझ्यापर्यंत जात आहे का. खरं सांगू का, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि तुम्ही जी काही सेवा करता आहे ती आई भगवतीपर्यंत पोहोचतेच. देवीच्या ज्या सात्विक लहरी आहे ते आपण पारायण आहे, स्तोत्र मंत्र आहे, मग ते अर्गला स्तोत्रम आहे, रात्री सुक्तम आहे, महालक्ष्मी अष्टकम आहे, श्री सुक्तम आहे, याचं पठण करून ज्या काही सकारात्मक लहरी आहे, जे देवीचं तत्व आहे ते आपल्यापर्यंत येतच असतं. पण तरी पण आपल्याला वाटतं ना की काहीतरी संकेत आहे आणि खरं तर हा संकेत देवी देत असते आपल्याला, पण आपल्याला ते कळतच नाही. आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दलची माहिती घेणार आहे की असे काय संकेत आहे की नवरात्रीमध्ये तुम्हाला भेटले तर समजून घ्या तुमची सगळी सेवा आई भगवतीपर्यंत पोहोचली आहे. आता ज्यांना संकेत आला नाही त्यांचं काही त्यांची सेवा आई भगवतीपर्यंत पोहोचली नाही असं नाही बरं का.
त्यांची सुद्धा पोचली आहे. पण आपल्याला वाटतं ना की नाही काहीतरी यावं, काहीतरी संकेत यावा, कुठून तरी काहीतरी चमत्कार व्हावा. सगळ्यात आधी आपण जेव्हा अखंड दिवा लावतो किंवा आपण भले भले तुम्ही अखंड दिवा लावा, कुठेतरी सेवा चालू आहे तुमची, दिवा लावल्या लावल्या ना त्या दिव्यात चंद्रकोर तयार होतो. आपल्याला माहिती आहे की आपण अगदी दिवा लावला आणि काहीतरी मिनिटात चंद्रकोर तयार झाली तेव्हा समजावं की तुमची सेवा आई भगवतीपर्यंत पोहोचली आहे. स्वप्नशास्त्र सुद्धा असतं बरं का. नेहमी या दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या काळामध्ये आपण जी काही सेवा करतो, नवरात्रीच्या कालावधीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाची जी काही सेवा करतो, तर स्वप्नात आपलं शक्तिपीठ येणं, आपला घट आपल्या स्वप्नात येतो, आपल्या घरातला देव्हारा आपल्या स्वप्नात येतो, आपली ग्रामदैवत आपल्या स्वप्नात येते. तर अशा बऱ्याच काही घटना घडत असतात. आणि मेन म्हणजे आता समजा माझी कुळदेवी रेणुका माता आहे तर ती माझ्या स्वप्नात येणार आणि ती स्वप्नात आल्यावर मग मला तिचा डोंगर दि-, दिसणार, तो घाट दिसणार, देवीचं सुंदर असं रूप माझ्या समोर येणार. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर समजावं तुमची सेवा आई भगवतीपर्यंत, तुमच्या कुळदेवीपर्यंत पोहोचलेली आहे. दुसरं, स्वप्नामध्ये अतिशय सुंदर अशी स्त्री जिने संपूर्ण शृंगार परिधान केला आहे, अगदी सगळं एकदम नटलेली आहे ती, ती तुमच्या स्वप्नात आलेली आहे आणि ती तुमच्याकडे काहीतरी मागती आहे, असं जर तुम्हाला स्वप्न पडत असेल तर समजून घ्या की हा खूप मोठा शुभ संकेत आहे आणि आई भगवती तुमच्याकडनं काहीतरी करू पाहत आहे, काहीतरी तिला तुमच्याबद्दल सांगायचं आहे, तुमच्यापर्यंत ती येण्याचा प्रयत्न करत आहे. घुबड, घुबड स्वप्नात जरी आलं तरी भीती वाटते, तर ते समक्ष बघणं तर लांबच आलं. पण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये सिंह, घुबड हे जर तुमच्या स्वप्नात आले तर समजावं की तुम्ही जी काही सेवा करता आहे ती आई भगवतीपर्यंत पोहोचलेली आहे. आता तुम्ही, अ, आता आपण रस्त्याने चाललोय आणि अतिशय सुंदर अशी स्त्री, तिचं वर्णनही करू शकत नाही, पूर्ण लाल साडी, पूर्ण अलंकार तिने परिधान केलेले आहे. असं अचानक जर तुम्हाला कोणी आलं अपघात, आपण चाललोय, आपण आपल्याच नादात चाललोय आणि अचानक ती आली, तिचं दिव्य रूप आहे, असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर समजावं तुमची सेवा आई भगवतीपर्यंत पोहोचलेली आहे. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये बऱ्याच ठिकाणी यात्रा वगैरे घडते आणि यात्रा घडत असल्यावर आपण दर्शनाला जातो आणि काय होतं ना, कुठली तरी बाई येते, ती, ती म्हणते थांबव मला ना तो तुमची ओटी भरायची आहे. मला सांगा एवढ्या गर्दीत तिने तुम्हाला का निवडलं? कारण अर्थात तुम्ही ज्या काही सेवा केल्या आहे त्या आई भगवतीपर्यंत जाता आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं असतं की आपण जेव्हा ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना मूळ पीठावर जातो, मग अशा वेळेस आता समजा आम्ही माहूरला जर कोणी गेलं तर बघा असं म्हणता की त्या घाटामध्ये जर चुकून तुम्हाला सिंह किंवा वाघ दिसला तर खरंच तुम्ही भाग्यवान आहात. आणि खरं तर हे सगळ्यांना अजिबात दिसत नाही, जे ज्यांच्या नशिबात असतं ना त्यांनाच त्या गोष्टी घडत असतात किंवा त्या दिसतात पण. म्हणून सांगते या या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जर तुमच्या स्वप्नात हे जर काही काही गोष्टी घडल्या तर समजून घ्या तुमची सेवा आई भगवतीपर्यंत पोहोचलेली आहे.
जसं मंदिरात गेल्यावर गुरुजी डायरेक्ट म्हणतात घ्या हो हा प्रसाद, गुरुजी म्हणतात घ्या हो ही देवीची वेणी. असं होतं बघा की देवीला जर आपण कुठल्याही ग्रामीण दैवत आपण एखाद्या मंदिरात गेलो, एवढ्या गर्दीत त्या गुरुजींनी आपल्याला बोलवलं आणि ते आपल्याला बोलले की घ्या हा प्रसाद, मग ते देवीची वेणी देतील, कुठला तरी देवीचा अलंकार देईल, देवीला देवीला जे जे लोक साडी वगैरे परिधान करतात तर ती मिळेल, नाहीतर मग ब्लाऊज पीस मिळेल ज्याला आपण खण म्हणतो. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला मिळत असतील तर समजून घ्यावं की ह्या सगळ्यामधून देवीने मला निवडलं आहे आणि ह्या गोष्टी घडताना खूप भाग्याची गोष्ट मानली जाते. आपण मंदिरात गेलो, अचानक गुरुजी म्हणता ओ ताई आरती घ्या हो, म्हणजे आरती घ्या म्हणजे आरती करावं तुम्ही, तर हे सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. आणि ह्या गोष्टी जेव्हा घडतात ना तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो, अरे मला घेतलं, मला निवडलं का, तर हे सगळं देवी देवाला असतं. कोणासाठी काय दिलं आहे, कोणासाठी देवाने कोणाच्या ताटात काय वाढून ठेवलं, हे सगळं देव ठरवतो. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये सुद्धा हेच सांगितलं आहे की एखादा कुत्रा जरी तुमच्या जवळ आला का तर हे ऋणानुबंध आहे, आपण त्यांचं काहीतरी देणं लागतो आणि अर्थात देवी आई जेव्हा आपल्याला ह्या गोष्टी दे-, देते तर अर्थात आपल्याला आनंद होणं ही स्वाभाविक आहे. त्याच्या बरोबर बघा काय होतं ना, आता जोगवा वगैरे मागणाऱ्या ताई येतात, आपलं असं असतं की आता दुर्गा सप्तशती पारायण चालू आहे आणि बेल वाजवली, कोणीतरी आलं, मग त्या म्हणतात ताई जोगवा द्या, आपण म्हणतो जा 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 कारण मी सेवा करतोय, पण तुम्हाला कळत नाही आहे ती बाई जोगवा मागायला आली, काय म्हटले काय माहिती ती कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुमच्याकडे जोगवा मागते आहे. अशा वेळेस कुठलीही सेवा करणार असेल तरी उठा, त्या बाईला जोगवा द्या, ती जे काही मागते आहे ते तिला द्या, उलट तिला घरात बोलवा, तिचा मानपान करा. कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन ती तुमच्याकडे जोगवा मागते आहे, कदाचित ती तुमची कुळ कुळदेवी सुद्धा असू शकते. म्हणजे जर तुम्ही सेवा करता आहे ना तर ह्या गोष्टी घडतातच. बऱ्याच वेळा असं होतं की अचानक एक लहान मुलगी आपल्या घरात आली आणि मग ती काहीतरी खेळते, इकडे तिकडे बागडते, तर आपलं असतं नको पसारा करू ग, थांब जरा, किंवा आपण त्या गोष्टी करतो, पण अशा वेळेस नाही, ती लहान मुलगी आलेली आहे, अर्थात आपण कन्यापूजन पण करत असतो, तर ह्या नऊ कुमारिका किंवा एक कुमारिका, सात पाच काय असेल त्या, त्याच्यातली ना एक तरी कुठल्या ना कुठल्या रूपात तुमच्याकडे येते आणि ती तुमच्या घरातलं खाऊन जाते. म्हणून नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुठलीही सवाष्णी स्त्री आली, कुठलीही कुमारिका आली, तिला तसं पाठवायचं नाही. बऱ्याच वेळा असं होतं, पारायण चालू आहे, कुठली तरी सेवा चालू आहे, चिमण्या येतात आणि अख्खं घरभर फिरून जातात आणि आपण म्हणतो की चिमण्यांचा आवाज नाही पाहिजे, उलट आपल्या घरात चिमण्यांचा आवाज आलेलं खूप शुभ मानलं गेलं आहे. जेव्हा असं होतं की काहीतरी फुलपाखरू आहे, येऊन चाललं आहे, छानपैकी पूर्ण घर त्याने फिरलं आणि ते निघ-, निघून गेलं, हा सुद्धा एक शुभ संकेत मानला गेला आहे. बघा तुमची सेवा चालू आहे आणि अचानक एक जो मंद जी ज्योत तुम्ही लावली होती, जी शांत एकदम मंद ज्योत तुम्ही लावली होती, तर ती अचानक तिचा प्रकाश खूप दिव्य असा प्रकाश पडतो, तर काय, तर हा शुभ संकेत आहे. याला काही घाबरायचं वगैरे नाहीये, कारण हे संकेत आहे, तुम्ही ज्या काही सेवा करत आहे ते आई भगवती सगळं ऐकती आहे, तर हे शुभ संकेत मानलं गेलं आहे. बघा आपण जेव्हा कुठल्याही देवाची वगैरे सेवा करत असो ना, आता कोणी विष्णू आपलं सॉरी जर कोणी व्यंकटेश स्तोत्रमची सेवा चालू आहे तर तीन दिवसाची सेवा, तर साक्षात भगवान विष्णू आपलं ऐकत असतात. त्याच पद्धतीने आई भगवती सुद्धा तुमचं सगळं ऐकते आहे. फक्त एवढंच आहे, तुमची विश्वास, तुमचा श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. म्हणून या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आणि किंबहुना दररोज आपल्या घरातल्या ज्या काही कुमारिका आहे, घरातली जी स्त्री आहे, जी जेव्हा खळखळून हसते, मग लेकी सुना जेव्हा खळखळून असतात त्या घराला कधी दो दोष लागत नाही आणि त्या घरावर अखंड आई भगवतीची कृपा असते, यात काही शंका नाही. चला आता आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.